मी आज इकडून जाईल, इकडून बाहेर.
मागे जाता हो कोल्हापूरचो हैसून असो इलो आणि कोल्हापुराक गेलो. हो गावाल्यानो, चला भटकाक येवा. काय येताच मा पालीक इलय पालीक हय तो पालीचो रस्तो हा. मागे जाता हो कोल्हापूरचो हैसून असो इलो आणि कोल्हापुराक गेलो आणि तसो थंयसून गोव्याक जातलो आणि असो मुंबईक जातलो. येताच मग भटकाक मगे बघूया दाखयते काय काय असा.
हा कुठला परिसर?
हां हा पालीचा आलो आहे, पालीच्या थिटा त्याच्यावरती आम्ही या हॉटेलमध्ये आलो, लक्ष्मी हॉटेल. ही मिसळ पाव खायला आलो आहे. आणि हे आमचे काका हे आता रस्सा घेऊन आले आहेत मिसळीवरती टाकायला. बघूया मिसळची चव कशी आहे, खाऊन बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. आणि कटवडा माझ्या मुलीने घेतला आहे कटवडा, मी मिसळपाव घेतला आहे. नंतर बोलू आपण खाऊन झाल्यानंतर, पोटपूजा झाल्यावरती. मिसळ जरा मध्यम तिखट आहे, मला जरा तिखट लागते, स्पायसी लागते.
वास्तव.
नाव कसं आपलं? मयुरेश. आडनाव काय? लिंगायत. हे मालक मयुरेश लिंगायत, लक्ष्मी हॉटेल.
ही बाजार इथे मराठवाडे ना.
हा, ही हा तो पर्याय आहे बघा तुम्हाला इथून असं
हा हा बघा आला ना.
हा हा.
हा, इकडून गेला असं.
इथून असं इथून खाली.
अच्छा. येथे कचरा टाकू नये, पण लोकांनी टाकलेला.
हा.
लोकांनी टाकली टाकली
अगं जिथे बोर्ड तिथे टाकतात.
नाही, न ये.
टाकून
ते त्यांना काय वाटतं की टाकून ये सांगतायत ते.
नाही.
हा.
आपल्या जागेत गाडी लावा.
हा, तिथे सावलीत राहील.
पारेता पारेता.
एक रेंजचा प्रॉब्लेम. तुम्हाला प्रत्येक वेळेला मी सांगत नाही की बाबा काय रेल्वे फाट्यावर आलोय, काय
हम्म.
ठीक आहे.
गावाल्यान ऐकलास, वैती जमीन असा ही विकूची हा, कोणाक घेवची असत तर माका कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारलास तरी चालात, आता माझो नंबर असा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, वैत्या नंबरवर माका फोन करा, मागीर त्याचा डिटेल मी तुमका देतय, सविस्तर माहिती देतय. वैती जी जागा असा ना, वैती जागा आपलो पाली बस स्टॉप असा ना, थंयपासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर असा वैती शाळा असा समोर. आणि हैसून जो हायवे असा ना तो एक 500 मीटरवर आसतलो. दाखयते मागीर बघा, तुमका दिसतलो तो फुडें दिसतलो तुमका दातेवक, समजला. घेवची आसत तर म्हाका कळवा तुम्ही कमेंट बॉक्समधून किंवा फोनवरून.
त्याला लागून हा घर.
परत उजव्या हाताला घ्या.
कुठे म्हणाल तुम्ही?
आता आपण गेलो होतो ना हायवेला, परत उजव्या हाताला घ्या, फिरून येऊया सर.
हायवेला. आता काय मधून पण फिरून येत.
त्या रिक्षा स्टँडच्या इथून आपण आलो ना असा तिथे घ्या.
हा.
हा, परत
म्हणजे वरती परत जाऊया.
हो, वरती वरती जसा गेलो तसंच येऊया.
हां हां तसाच परत एकदा चला. हय तो समोर दिसता ना हो मुंबई गोवा हायवे. डाव्या बाजूक मुंबईक जातलो आणि उजव्या बाजूक गोव्याक जातलो. हयसून आमकां आतां 1-1.5 किलोमीटर वरती जावंक होया बाजारपेठेत ST स्टँडच्या जवळ. आनी थंयसून परत आमी परतान येतलो. हय तो बघा रस्तो, बाजारपेठ पण गमतली तुमकां.
तिकडची जागा.
आपण हॉटेल गेलो होतो ना, त्यांची जागा आहे.
हा. अच्छा. पालकर.
पोस्ट ऑफिस ही जागा, ही जागा.
हो.
काही काही लोकांना म्हणजे स्वप्नात नव्हते एवढे पैसे होते.
हो.
आपण ज्या दिशेन चाललो ना पळय ती बाजारपेठ आधी बघा, ही बाजारपेठ असा पालीची. आणि पाली रत्नागिरी पाली हा, रायगड पाली नाही. पालीचो गणपती तो वेगळी पाली, आणि ती पाली रत्नागिरी पाली. बघा ही बाजारपेठ. हयसून आपण पुढे जातलो आणि ST stand कडून परत वळतलो पाठी येऊ रत्नागिरीच्या दिशेन.
हे बघा, लोकमान्य पण आली.
त्यात बँक ऑफ महाराष्ट्र त्यांच्यावर.
हा.
परत वळून खाली घेऊ ना.
हो.
हां तसंच मगाशी आपण रिक्षा उभे होतेत ना तिथून वळवून घ्या ST स्टँडच्या समोर.
हो हो.
ST स्टँडचा बोर्ड आपल्याला दिसला पाहिजे. पुढे वळता येईल का?
हो पुढे हो
हां पुढून, हां मग पुढून जरासा वळून ये, जागा असेल. ही जी ST चालली आहे ना, ही कोल्हापूरच्या दिशेने चालली आहे.
हाय हाय.
तो कोल्हापुरात गेलो रोड सरळ.
हे बघा इथून चालेल का अजून पुढे?
हां चालेल चालेल बस. आणि आपण आता हय वळतलो परत रत्नागिरीच्या दिशेक. हय ती बघ आपण टर्न घेतलो आणि समोरच आता पाली ST stand दिसताला तुमका.
ते बाहेर यायला ना, म्हणजे बाहेर यायला ते आत जायला.
हा. तुम्ही आत इकडून झालं, इथून बाहेर.
रत्नागिरी पाली हा, ही रायगड पाली नाही, पालीचो गणपती आहे नाही. हे बघा ST stand पालीचा. आता वैसून आपण परत रत्नागिरीच्या दिशेने चाललो. 99.99% आपलं काम होण्याची चिन्ह आहेत. ऐकलं का?
हां.
0.1% जे काय आहे विषय तो आपण चर्चा करू.
बरं आता तुम्हाला BSNL ला जायचं,
आता हायवेवरून जिथे आपण एक आतमध्ये घुसलो ना लेफ्ट साईडला, आता आपल्या जागेवर जायला तिथे एक सेकंद थांबा.
हां. ते
घुसलो ना तिथून मगाशी तिथे तिथे
तिकडे जावा, तिकडे जायला पाहिजे आतमध्ये.
नाही तिथेच पुढे आतमध्ये नाही जायचं आपल्याला, इथेच तिथेवर थांबा.
तिच्यावर
इथे आतमध्ये घुसलो त्या रोड पुढे पुढे घ्या. हयसून डाव्या अंगाक ता हो रस्तो गेलो हो त्या जागेवर गेलो.
बस बस बस, थांबा. शाळेला क्लोजअप करतो.
चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. ही बघा ती शाळा.
घेऊन दे गाडी.
वैते माझे शृंखले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे काय सांगलंय दाखवलंय तर तुमका पटला तर लाईक करा आणि शेअर करा. तुर्तास इतकाच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.